Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यांनो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या रोजच्या पार्ट्या, आता तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव 100% द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुबन हॉटेल समोर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क 8554848714. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
माऊली समूहाचे संस्थापक माननीय डॉक्टर सिद्धनाथ महादेव महाडिक यांची सांगली जिल्हा नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशन सांगलीच्या व्हाईस चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय शंकरराव कृष्णा धनवडे, संचालक, माऊली नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, आंबेगाव, विटा. यादगार भेळ, यादगार फुडिझम, सर्व स्टाफ, विटा आणि श्री साई गणेश मंडळ, आंबेगाव. हिंगणगादेसह परिसर हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. हिंगणगादे येथील एकाच्या डोक्यात काठी मारून लूट करण्यात आली आहे. दरोड्यासारख्या या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकारात सुभाष मोहिते यांच्या गळ्यातील तब्बल 1.5 तोळ्यांचा ऐवज लंपास झालाय. या प्रकरणी मोहिते यांनी विटा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केलाय. हिंगणगादे येथील किराणा व्यावसायिकाच्या डोक्यात काठी मारून लूट करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. दरोड्यासारख्या या घटनेमुळे हिंगणगादे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, हिंगणगादे येथील सुभाष बापूराव मोहिते हे काल शुक्रवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या गावातील पिराजी लोखंडे यांच्या विहिरीजवळून दुचाकीवरून जात असताना काही अज्ञातांनी मोहिते यांच्या कपाळावर काठीने दणका देऊन त्यांच्या गळ्यातील सुमारे 1.5 तोळ्यांची सोन्याची चेन लंपास केली.
या घटनेत मोहिते हे गंभीर जखमी झाले आहेत. या खळबळजनक घटनेमुळे हिंगणगादेसह परिसर अक्षरशः हादरून गेला आहे. या प्रकरणी सुभाष मोहिते यांनी विटा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी या चोरट्यांचा तपास सुरू केला आहे. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.